नको, हे झूम करावं लागतं कमी जास्त ऍडजस्टमेंट.
Hello hello hello. देवाचा नैवेद्य करायचा आहे, कुणी आडवा उभं राहू नका, सर्वांनी एका साईडला उभं राहा. देवाचा नैवेद्य करायचा आहे, कुणी आडवा उभं राहू नका. चुलीकडे जे पुरुष मंडळी उभं राहिले त्यांनी सर्वांनी एका साईडला उभं राहायचंय. पुरुषांना विनंती आहे, देवासमोर उभं राहा, देवाच्या पाठीमागे उभं राहू नका. आरती चालू आहे, देवाच्या पाठीमागे उभं राहू नका, देवाच्या समोर उभं राहा. तंबूच्या डाव्या साईडला जे पुरुष मंडळी उभं राहिले त्यांनी सर्वांनी पुढे येऊन उभं राहायचंय.
हे थांब, मला झूम करायचंय आता, घेत नाही आता काकाला मला घेत नाही.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर विठे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रत्नाकर बरा तुझ गौरी कमरा, चंदनाची ओटी कमकमकेश्वरा, हिरे जडित मुकुटाच्या भेट भरा, ऋणी देना बरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वती वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वटपावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त आदाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा, नीती नीती शब्द नये अनवाना, सुरवर योगी समाधी वैज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त स्वामी अवतरता, आरती ओवाळू हरणी भवचिंता. जय देव जय देव. सबाय अभ्यंत तो एक दत्त, आबाजाचे खडगाई मात वराई परितला कैसा एक जन्म मरणाचा पुरिलासी अंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती हरणी चिंता. जय देव जय देव.
दत्ताई होणी उभा केला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होणे आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती हरणी भवचिंता. जय देव जय देव.
संत दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्माद, मी सोपनाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती हरणी भवचिंता. जय देव जय देव. योगे 28 विटेवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा उतरली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गळा करते कंठे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर्य तिथेची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य दीनानाथ अनुक्षेत्र बळा, सुवर्णांची कमले वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येते, ओ साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. दर्शन घेया मात्रे दैव मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
धनगर कुलाचा अवतार झाला, अवतार संत गावाला, बालपणी ज्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भजन साईला.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
मेंढ्या राखीत नाथ, मुक्या प्राण्यावर पारपीत, इथे देवा गावे कमी नाही होत, शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावीने बाप देव आले, मामाचे तत्वे पाहिले, अवघड वीरीचे पाणी पाजता, प्रसन्न आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
श्रीनाथ बड्याला मामा रक्षती, देवत्रिकाला मामा संतान देती, कन्यारोग्याला औषध देती, जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, हो संत बाळू मामा, आरती ओवाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. आनंद पूजन भावे नमः. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चांगलं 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 जय बाळूमामा. बघा क्रमांक 4 आपला पिरळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहे.
हॅलो पुरुष मंडळी, सर्वांनी पाठीमागे बसून घ्यायचं आहे. दर्शनाला कोणी जायचं नाहीये. तंबूच्या डाव्या साईडला जे पुरुष उभा राहिले त्यांना सूचना आहे, दर्शनाला कोणी जायचं नाहीये.
जय बाळूमामा.
तंबूच्या डाव्या साईडला जे पुरुष मंडळी उभं राहिले त्यांनी सर्वांनी खाली बसून घ्या.
जय बाळूमामा.
जर एखादा मेंढका संयोजक तुम्हाला बोललं तर परत राग मानून घेऊ नका. आज 12वा दिवस आहे या ठिकाणी. सांगितलेल्या सूचनेचं पालन करा. जे पुरुष मंडळी तालीवर बसले त्या सर्वांनी देवाच्या मागच्या साईडला जाऊन बसून घ्यायचंय. महिला मंडळ महाप्रसाद घेण्यासाठी त्या ठिकाणी बसणार आहे, तरी सर्वांनी तंबूच्या पाठीमागे जाऊन बसून घ्यायचंय. तंबू शेजारी बसलेले पुरुष मंडळ सर्वांनी उठायचंय तिथून.
तुमचं सगळं आहे तिनं तुमचं
वागणं काय दिसायचं?
मंडपाच्या शेजारील सर्व पुरुष मंडळी इकडे समोर काय बघू नका, पाठीमागे चला चला.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय बाळू.
जय बाळूमामा. चला सर्व पुरुष मंडळी पाठीमागे चला जरा. आज आपल्या गावामध्ये मामांचा 12वा दिवस आहे. आतापर्यंत हा कार्यक्रम खूप आनंदात आणि सगळ्यांनी नियमाप्रमाणे पाळलेला आहे. पण अशी गर्दी करू नका, थोडस पाठीमागे चला. इथं मंडपाच्या समोरील सर्व गर्दी कमी करा जरा, चला पाठीमागं. मेंढक्यांना जेवण्यासाठी जागा द्या.
जय बाळूमामा.
चला पाठीमागे सगळे. घ्या पाठीमागे चला. पोपट शिंगाडे जरा माणसं पाठीमागे पाठवा. लावा सगळे समोरचे.
जय बाळूमामा सर्वांना.